आदरणीय पुरुषोत्तम खेडेकरांनी एक प्रस्ताव मांडला की संभाजी ब्रिगेडला आपण राजकीय पक्ष करू आणि माझे तिचे त्यामध्ये त्यांच्याबरोबर मतभेद झाली.
हो. मतभेद.
खेडेकर साहेबांच्या मनात नेमकं काय होतं मला कळलं नाही, इतका वर्ष त्यांच्याबरोबर राहून कळलं नाही. त्यांनी संभाजी ब्रिगेड हा राजकीय पक्ष केला. आणि राजकारणात जायचं असेल तर मला तिकीट जर दिलं पुणे लोकसभेचं तर मला राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, कारण तसं समाजकार्य तुम्ही कुठल्या पक्ष संघटनेत केलं तर सारखंच असतं.
हम्म. अ, तुम्ही पण थेट राजकारणात उतरण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये पुणे अ, लोकसभेची जी जागा आहे ती काँग्रेसकडे लढवण्याचा विचार केला. तर या थेट राजकारणाचा तुम्ही कसं पाहता? थेट राजकारण जे सम-, स-, संघटनामधनं पुढे येतात त्यांना थेट राजकारण जमत नाही असा निष्कर्ष तुमच्या अनुभवावरून काढता येतो?
नाही, काय होतं की सामाजिक कार्यकर्ता हा मूळतः विचारधारेला अनुसरून जे योग्य वाटतं त्या भावनेने काम करत असतो आणि राजकारण हे व्यवहारावर चालतं.
हम्म. बर. ओके.
म्हणजे आज पक्षांतर अनेक लोक करतात आणि ते सहज करतात, अगदी विचारधारेच्या विरुद्ध पक्षामध्ये जाऊन ते सत्ताकरण करतात.
हम्म. हो. विरुद्ध का सहज करतात.
मी आता मुळा नावं घेणार नाही का ते बरोबर दिसणार नाही, परंतु सामाजिक कार्यकर्त्याला असं वाटतं की ज्या विचारधारेने आपण काम करतो तेच पक्ष आपण निवडले पाहिजे आणि त्यांची सत्ता यायला पाहिजे.
बरोबर. हां. बरं. ओके.
म्हणून मी पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षात गेलो होतो. पण त्याची पार्श्वभूमी अशी आहे की मराठा सेवा संघ परिवारामध्ये शिवराज्य नावाचा एक पक्ष होता. मामा देशमुख त्याचे संस्थापक होते, मी काही काळ अध्यक्ष होता आणि नंतर बराचसा जास्त काळ ब्रिगेडियर सुधीर सावंत होते.
हो.
त्याला काही यश आलं नाही आणि लोकशाहीमध्ये सत्तेशिवाय आपली कामं हलत नाही किंवा आपल्याला जे हवं ते करता येत नाही अशी एक धारणा आहे.
हम्म.
आणि म्हणून आदरणीय पुरुषोत्तम खेडेकरांनी एक प्रस्ताव मांडला की संभाजी ब्रिगेडला आपण राजकीय पक्ष करू आणि माझे तिचे त्यामध्ये त्यांच्याबरोबर मतभेद झाली की सामाजिक संघटना म्हणून संभाजी ब्रिगेडचा एक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये इतिहासामध्ये एक दबदबा निर्माण झालेला आहे, त्याच्या अनेक घटना त्याच्या मागे कारणीभूत आहे आणि त्याचं मूल्य कायम ठेवावं आणि सत्यशोधक विचाराला मानणारा महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्यशोधक विचाराला मानणारा शेतकरी कामगार पक्ष ज्याचं अस्तित्व आजही आहे आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस एन डी पाटील होते, गणपतराव देशमुख होते, असे नामवंत लोक सहा आमदार असताना मला असं वाटलं की शेतकरी कामगार पक्षाबरोबर जर मराठा सेवा संघ परिवार संभाजी ब्रिगेडने जुळून घेतलं तर आपण त्याबरोबर राजकारण करू शकतो.
हो. मतभेद झाला. ओके.
म्हणून मी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला.
पक्ष निवडला.
परंतु दुर्दैवाने मला जो हेतू साध्य करायचा होता म्हणजे शेवटी बेरजेचं राजकारण, मराठा सेवा संघ परिवार आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्र आला असता निश्चित ताकद आपली वाढली असती.
हम्म. वाढली असती. ओके.
परंतु खेडेकर साहेबांच्या मनात नेमकं काय होतं मला कळलं नाही, इतका वर्ष त्यांच्याबरोबर राहून कळलं नाही. त्यांनी संभाजी ब्रिगेड हा राजकीय पक्ष केला.
पुढं शेतकरी कामगार पक्षाचा जो विचार आहे तो मी आत्मसात केला, त्याच्याबरोबर कामही केलं. परंतु महाराष्ट्रात आणि देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदा नंतर सत्तेत आलं आणि जी एकूण परिस्थिती निर्माण झाली तर भारतीय जनता पार्टीचा जो विचार आहे त्याच्या अगदी विरुद्ध विचाराचं मी काम करतो.
हो.
आणि म्हणून असा एक प्रस्ताव आला काँग्रेसच्या काही जवळच्या मंडळीकडून की बाबा कन्हैया कुमार हे युवकांचं नेतृत्व करतायत दिल्लीमध्ये, तर ते नंतर पटेल आंदोलनामधून एक चेहरा आला होता, त्याचं नाव हार्दिक पटेल गुजरातमधनं, आणि मी असे मी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून भूमिका मांडत असल्यामुळं आणि मराठा क्रांती मोर्चे भव्य दिव्य झाले होते आणि म्हणून या तिघांना पक्षात आणायचे तरुण मुलांना, ती एक योजना काँग्रेसने बनवली होती.
पटेल, हो.
आणि तशा प्रकारे सहा सात महिने चर्चा झाली आणि अंतिमतः मी काँग्रेस पक्षात प्रवेश करायचा निर्णय घेतला. पण मी त्यांना काय म्हटलो की आम्ही सामाजिक क्षेत्रात चांगले आहोत, चांगलं काम करतोय आणि राजकारणात जायचं असेल तर मला तिकीट जर दिलं पुणे लोकसभेचं तर मला राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, कारण तसं समाजकार्य तुम्ही कुठल्या पक्ष संघटनेत केलं तर सारखंच असतं.
हम्म.
कन्हैया कुमारवर देशद्रोहाचा गुन्हा असल्यामुळे त्याला निवडणूक लढता येत नव्हती. तसाच गुन्हा हार्दिक पटेलवर होता, तोही निवडणूक लढणार नव्हता. अशा स्थितीमध्ये मी मात्र वयाची पन्नाशी पूर्ण केल्यामुळं लोकसभेचा आग्रह धरला, त्यांनी मान्यही केला आणि कदाचित त्यावेळेचं सामाजिक समीकरण जे आहे त्याचा विचार करता पुणे लोकसभेमध्ये निवडून येण्याची शक्यता होती. परंतु काँग्रेसने मला तिकीट का द्यावं, कारण मी काँग्रेससाठी कधी काम केलेलं नाहीये आणि काँग्रेसच्या अंतर्गत काही बाबी, स्थानिक नेतृत्व, इथल्या काही आठ प्रमुख नेत्यांनी काँग्रेस पक्षाला कळवलं की बाहेरच्या उमेदवाराला तिकीट देऊ नये. त्याचे अनेक कारण आहेत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे तीनच सीट आहेत, त्यापैकी एक
सांगलीची आहे,
सांगलीची आहे ती राजू शेट्टींना दिली, दुसरी सोलापूरची आहे, तर सोलापूरची जी सीट आहे ती मागासवर्गीयांसाठी आहे, तिथून सुशील कुमार शिंदे उभे राहिले, तर एकच ओपनची सीट आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातले कार्यकर्ते काय करणार आणि बाहेरच्या माणसाला दिलं तर काँग्रेसचे लोक काम करणार आहे असं काही चर्चा झालेली आहे.
ब दिली, त्यामुळे ते बरोबर. ओके.
अर्थात त्याच्यावर इथपर्यंत झालं की काँग्रेसने तिकीट विकलं इथपर्यंत चर्चा झाली.
हम्म. इत हम्म.
आता त्याच्यात फार तथ्य असण्याचं काही कारण नाही, परंतु मोहन जोशींचा जो दारुण पराभव झाला त्यानंतर अनेक लोक म्हटले की कदाचित मला तिकीट मिळालं असतं तर मी निवडून आलो असतो, मला नक्की परिस्थिती माहित नाही.
मस्त. सर्वात वाईट अनुभव शेकापमध्ये आला का काँग्रेसमध्ये आला?
नाही, मला कुठेही वाईट अनुभव आला नाही.
हां,
मी काही राजकीय पिंड असलेला माणूस नाही, कारण समाजकारणात
बरं. पण आपण म्हणतो की नाही जिरली अशा अर्थाने की आता या सगळ्या राजकीय नेत्यांचं सगळं पाहून जिरली, तर असं तुम्हाला वाटतं की त्यांच्या नादी लागलो, आपलं सा सामाजिक संघटनाच बरी होती, तर असं तुमचा भ्रमनिरास झाला शेकाप आणि काँग्रेसकडे जाऊन?
नाही नाही निश्चितच शेतकरी कामगार पक्षाबद्दल तसं म्हणणार नाही मी, कारण तो माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
हम्म.
शेतकरी कामगार पक्षाचा विचार असेल किंवा तो शेतकरी कामगार पक्षाचा याच्यात काहीच दोष नाही.
हम्म. बरं, ओके.
आणि मी त्या पक्षाचा दोन नंबरचा नेता होतो, सहचिटणीस होतो, जयंत पाटील त्याचे सरचिटणीस, त्यांना काही दोष द्यायचं कारण नाही.
बरं.
राजकीय संधी म्हणून म्हणा किंवा त्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकाप हे एकत्र होते आणि फक्त इथलं तिकीट काँग्रेसकडे असल्यामुळं काँग्रेसकडून निवडणूक लढायला लागत होती.
हम्म. ओके.
निवडणुका संपल्यानंतर काँग्रेसने आमच्याशी कुठल्याही प्रकारचा कसलाही संपर्क ठेवला नाही, सहभागी करून घेतलं नाही, महाराष्ट्रात नाही, पुणे शहरात नाही, कुठेही नाही.
ठेवलं नाही. ओके.
काँग्रेस किती गंभीरपणे राजकारण करते याच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे.
ओके.
परंतु नंतर पृथ्वीराज बाबांची माझी काही कारणाने भेट झाली, माजी मुख्यमंत्री आहेत ते, त्यांनी मला पुढचा विचार विचारला तर मी त्यांना अत्यंत स्पष्ट आणि नम्रपणे सांगितले की काँग्रेसमधला प्रवेश ही माझ्या आयुष्यातली मोठी चूक होती.
हो हो. हम्म. हो. ओके, असं तुम्ही त्याला स्पष्टपणे तोंडावर.
नंतर स्पष्ट सांगितलं.
बरं.
बाळासाहेब थोरात त्यावेळेस महसूल मंत्री होते, त्यांचीही एका ठिकाणी भेट झाली, त्यांनी मला विचारलं की पुढं काय ठरवलंय, तर मी म्हणलं बाबा ज्या काँग्रेसला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची
हम्म. हम्म.
मतं म्हणा किंवा विचार म्हणा किंवा नोंद घेऊशी वाटत नाही, त्या काँग्रेसमध्ये प्रवेश करून मी स्वतः चूक केली असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं.
हम्म. असं तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं.